महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, निकाल लागला, निकालामध्ये जे काही आकडे पुढे आले तेही सर्वार्थानं चर्चेत आहे. पण आता दुसरी चर्चा सुरू झाली आहे किंवा ती चर्चा गेल्या 2-3 दिवसांपासून राज्याच्या राजकारणात चौका चौकर बोलली जाते. ती चर्चा म्हणजे आता राज्याचा मुख्यमंत्री नेमकं होणार कोण, या संदर्भात जे जे काही तर्क वितर्क, चर्चा, मुद्दे, विषय या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा धक्का पाहायला मिळू शकतो. कारण कालच एकनाथ शिंदे यांनी कुठे ना कुठे माघार घेतली या शर्यतीतून आणि पुन्हा एकदा devendra fadnavis यांचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून पुढे येऊ शकतो अशी चर्चा सुरू व्हायला लागली. पण अशा सगळ्या समीकरणात एक समीकरण पुन्हा एकदा ॲड व्हायला लागलं आणि ते म्हणजे मराठा समीकरण. मराठा समीकरणाचा जो काही अर्थ आपण जर काढला मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीच्या अनुषंगानं तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं किंवा त्यांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून मराठा चेहरा देण्यासंदर्भात हालचाली दिल्लीमध्ये चालू आहेत असं बोललं जात आहे. नेमका हा चेहरा कोण, नेमकं या चेहऱ्यापाठीमागचे गणित काय आणि खरोखरच हे सगळं गणित दिल्लीतून हल्ले जात आहे का आणि devendra fadnavis यांना पुन्हा धक्का बसणार का, या सगळ्या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जेव्हा राज्याच्या राजकारणाचा विषय निघतो तेव्हा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत महायुतीच्या एकंदरीत समीकरणाचा विचार केला तर devendra fadnavis हे नाव पक्कं झालंय असंही बोललं जातं किंवा तेच नाव मुख्यमंत्री म्हणून पुढे यावं असंही भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नेते असतील, या सगळ्यांचा एकच रोख आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे devendra fadnavis. पण आता राज्याच्या राजकारणातल्या जे काही वर्ष दीड वर्षापासून घडामोडी चालू आहेत, जे काही संख्याबळ आज महायुतीला म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल किंवा मग मराठा समीकरण असेल, या दोन्हीचा अत्यंत महत्त्वाचा सहभाग राहिला आहे, वाटा राहिला आहे. त्यामुळे जेव्हा आपण महाराष्ट्रात कोण मुख्यमंत्री होईल या पदाचा किंवा एकंदरीत विषयाचा अभ्यास करत असताना devendra fadnavis यांच्यापेक्षा मराठा समाजाचं नेतृत्व जर पुढे दिलं तर कदाचित आगामी काळात आणि लाँग टर्मसाठी त्याचा एक वेगळ्या पद्धतीनं सकारात्मक प्रभाव, वापर आणि फायदा कुठे ना कुठे भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो असंही बोललं जातं आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर सध्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत म्हणजे काळजीवाहू मुख्यमंत्री जर आपण पाहिलं तर ते आहेत एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे ही मराठा चेहरा आहेत, पण मराठा चेहरा देण्यापाठीमागचं जर गणित आपण तपासलं तर त्याच्या पाठीमागे असंही बोललं जातं आहे की कुठे ना कुठे त्यांना एक ऑफर देण्यात आली होती शिंदेंना की त्यांनी भारतीय जनता पक्षात यावं आणि मुख्यमंत्री पदावर कायम राहावं, पण कुठे ना कुठे त्यांनी या सगळ्या ज्या काय ऑफर आहे याला सरळ सरळ नकार दिला अशीही चर्चा ऐकायला मिळते. मग याच्यानंतर प्रश्न असा उरतो की भारतीय जनता पक्षामध्ये असा कोणता नेता आहे जो मराठाही आहे आणि मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत किंवा ती जबाबदारी पेलण्यासाठी अत्यंत सक्षम चेहरा आहे. असा विचार करत असताना एक नाव सध्या चर्चेत आहे, ते म्हणजे murlidhar mohol. आता murlidhar mohol नेमके त्यांचा एक राजकीय प्रवास काय किंवा एकंदरीत त्यांची राजकीय जी काय वाटचाल काय, या सगळ्यांबद्दल आपल्याला माहिती आहे. कारण पुण्याच्या राजकारणात जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा त्यांनी आपली कमाल दाखवली होती. अर्थात devendra fadnavis यांच्या अत्यंत जवळचे आणि मर्जीतले नेते म्हणूनही त्यांची एक वेगळी ओळख तयार झाली. म्हणजे मधल्या काळात जर आपण विचार केला, जेव्हा लोकसभेचा निकाल लागला त्याच्यानंतर विधानसभेची तयारी सुरू झाली होती, त्या परिस्थितीत devendra fadnavis अत्यंत कमी वेळ इतर लोकांना देत होते किंवा नेत्यांना देत होते. त्यांचे जे काही नियोजन प्लॅनिंग चालू होती याच्या समीकरणात ते व्यस्त होते. अशामध्ये मोजक्याच लोकांना ते भेटत होते आणि काम झालं जे जास्त वेळ कोणाला देत नव्हते एकंदरीत. पण आपण जर पाहिलं मोहोळ यांच्या संदर्भात तसं कधीच पाहायला मिळालेलं नाही आहे, कारण devendra fadnavis आणि मोहोळ यांच्यामध्ये अनेक वेळा मोठी दीर्घ दीर्घ चर्चा झाली आहे. आता या सगळ्या गणिताचा विचार केला, उच्च शिक्षित आहेत, त्याच्यानंतर असा चेहरा आहे जे की भारतीय जनता पक्षाचा एक महत्त्वाचा ओळखीचा चेहरा आहेच, पण सोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत म्हणजे RSS सोबतही ते जुळलेले आहेत. सोबतच पश्चिम महाराष्ट्रातला महत्त्वाचा नेता म्हणून ते उदयाला येऊ शकते. पुढचे जे काय 5 वर्ष असणार आहे किंवा त्याच्यानंतरचे जे काही गणित असणार आहे, कारण या 5 वर्षानंतर जे काही मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाची पुनर्रचना होऊ शकते आणि जे काही विधेयक भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून म्हणा किंवा केंद्र शासनात NDAकडून करण्यात आलं आहे, ते जर पाहिलं तर महिलांची संख्या येणाऱ्या म्हणजे पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत वाढणार आहे. ते सगळं पाहताना जे काही लाडकी बहीण आहे, लाडकी बहिणीला एक विस्तृत स्वरूप द्यायचं, सोबतच मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे तोही योग्य पद्धतीनं हाताळायचा, जे काही कोर मतदार आहे त्यांचे OBC समाजातले त्यांनाही हाताशी धरायचं आणि मुख्य म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांच्या तोडीस तोड नेता द्यायचा. त्यामुळे सध्या सत्ताकारणाचे जे काही निकष आहे किंवा जे काही बाबी आहेत त्या सगळ्या बाबींमध्ये उजवे ठरतायत ते म्हणजे murlidhar mohol. आता खरोखरच दिल्लीच्या राजकारणात NDAमध्ये म्हणा किंवा मग अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांच्यामध्ये जे काही चर्चा होत आहेत त्या कुठे ना कुठे मराठा समाजाचं नेतृत्व देण्यासंदर्भातच चर्चा होत आहे. म्हणूनच या 4-5 दिवसात कुठेही devendra fadnavis यांची शक्यता केवळ वर्तवली जाते, एक शिक्कामोर्तब होत नाही आहे. त्याच्या पाठीमागं कदाचित murlidhar mohol यांचंच गणित असू शकतं असंही बोललं जातं आहे. पण खरोखर महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा मुख्यमंत्री म्हणून देत असताना जे काही मोहोळ आहेत, murlidhar mohol यांचाच विचार केला जाऊ शकतो का? कारण मराठा समाजाचे इतर नेतेही भारतीय जनता पक्षात आहेत, पण त्यांचं नाव कुठेही नाही किंवा उल्लेख कुठेही नाही. त्यामुळे आता जे काही नाव पुढे येतं आहे ते खरोखरच योग्य वाटतं का? आणि मुळात भारतीय जनता पक्ष murlidhar mohol यांना मुख्यमंत्री म्हणून संधी देऊ शकतं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.